रोहा-अष्टमी ते पडम दरम्यान रेल्वे ओव्हरब्रिजच्या कामांमुळे खड्डेमय रस्ता, वाहनांनी धूळ माती उडाल्यामुळे नागरिक, विद्यार्थी आणि प्रवासी हैराण, प्रशासनाकडून अक्षम्य दुर्लक्ष. अष्टमी फाटक ते पेपर मिल रस्त्यालगत अनेक वर्षांपासून उड्डाण पूल ब्रिजचं काम चालू आहे. सदरच्या कामामुळे हा रस्ता खड्डेमय झाला असून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनाने रस्त्यावरील धूळ, माती आणि दगड उडत आहेत. त्यामुळे स्थानिक नागरिक, शाळा कॉलेजचे विद्यार्थी, मोटारसायकल आणि रिक्षातून प्रवासी करणारे रेल्वे प्रवासी यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. सदरच्या खड्ड्यांमुळे रस्त्याने व धुळाच्या मातीमुळे मोठा अपघात होण्याची शक्यता असल्यामुळे संबंधित प्रशासनाकडूनही दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. सदरच्या रस्त्यावर पाणीही मारण्यात येत नसल्यामुळे धुळीचं प्रमाण जास्त दिसून येतं. वाहन चालक, मालक, नागरिक आणि रोह्यातील समाजसेवक बिलाल मोरबेकर यांनी या विषयात सार्वजनिक बांधकाम उपविभाग रोहा यांच्याकडून तत्काळ दखल घेऊन सदरचा रस्ता डांबरीकरण करण्याची मागणी केली आहे. टीव्ही सेवन मराठीसाठी शहानवाज मुकादम, रोहा, रायगड.
नागरिकांचा एवढाच म्हणणं आहे का जो खालचा रोड आहे तो अतिशय फुटलेला आहे, धूल उडत आहे. इथले जे स्थानिक लोक जे रोजचे येणारे आहेत, जे मुलं शाळेला, जे लोक बाईकवरती येतात त्यांना तो धुरला उडते आणि त्या खड्ड्यामधनं जायला लागते. इथले स्थानिक म्हणजे आपली खारापटी असो, पिंगलसई असो, परम असो, निडी असो आणि लांबून लांबून लोक येणारे बाहेरचे, ते मुख्य अधिकारी बांधकाम विभाग त्यांना माझी एवढीच विनंती आहे का तुम्ही ह्या रस्त्याची दखल घ्या आणि इथे एक पातळ डांबर टाका. तो ब्रिजचा काम होईपर्यंत इथे डांबर गरजेचं आहे. बघा, ह्या रस्त्याने एवढी ट्रॉफिक होत आहे का पब्लिकला याय जायचा लईच त्रास होतो.
त्या रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने मी असं सांगतो की आम्हाला रिक्षामध्ये येण्या जाण्याच्या प्रवाशांचे भर भरपूर हाल होतात. त्यामुळे पी डब्ल्यूने किंवा या नवीन रेल्वेच्या उड्डाणपुलाचं काम चालू आहे, तो रस्ता अति दुर्गम हे झालेला आहे. त्याच्यापासून नागरिकांना व आमच्या रिक्षा चालकांना सगळ्यांना त्याचा हानिकारक आहे. तरी याची दखल शासनाने दखल घेऊन याचा काहीतरी पर्याय मार्ग काढून डांबर डांबरीकरण करावं ही विनंती.